आपण बघू शकता एकंदरीत पाणी, हे वाहतं पाणी आपण पाहू शकता. दोन दिवसापूर्वी या पुलावर पाणी होतं मित्रांनो. आज पाणी बघू शकता, हे अशा प्रकारे पाणी वाहत आहे. सगळ्यांनी लाईव्ह असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. कोणी बघू शकता पाणी प्रवाह तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही खास पुळूज बंधाऱ्यावर आलो आहे. भीमा नदी या पाण्याचा उगम बघू शकता तुम्ही. एका तऱ्हेने पाणी बघा, इकडे सुद्धा पाहू शकता.
ऑडियन्सला माझा नमस्कार. संदेश कॉमेडी व्हिडिओ सरचे स्वागत. बघू शकता पाणी तुम्ही, वर वातावरण शांतपैकी पाऊस यायला लागलेला आहे भरपूर भरपूर.
पाऊस चालू आहे, त्या पावसात तुमच्यासाठी आम्ही लाईव्ह घेत आहे मित्रांनो. एका तऱ्हेने पावसाचा आनंद वेगळाच आहे.
हे वातावरण बघू शकता तुम्ही.
लाईक करा, जे लाईव्ह आहे त्यांनी लाईक करा.
लाईव्हला किती आहेत आपले ऑडियन्स? गाड्या येत आहे, गाड्या यायला लागलेल्या आहेत बंधाऱ्यावरून. आपण तिथं बंधाऱ्यावर उभं राहिलेलो आहे मित्रांनो, बघू शकता. बघा तुम्ही शांतपैकी बघू शकता मित्रांनो तुम्ही.
थांब जरा, तू जाऊ नको, तुझा मागे सरक. बघू शकता पाणी, पाणी बघा, एका अर्थाने पाणी पाहू शकता. हा सांग, सांग की तुला काय बोलायचं सांग.
हा मित्रांनो बघू शकता पाण्याच्या आपण कडेला उभं राहिलेलो आहे. आता आपल्या बंधाऱ्यावर जास्तीत जास्त खूप पाणी आलेलं आहे.
बोल की तू बोल.
नदीच्या काठी उभं राहिलेलो आहे आपण.
हम्म.
बघू शकता पाणी कशी वाहत आहे.
एका तऱ्हेने संदेश सांगतोय की पाण्याचा प्रवाह बघा. पुळूज बंधारा इथे आम्ही सध्याला आलो आहे पण पाणी पाणी पाहण्यासाठी. एका अर्थाने दोन दिवसापूर्वी आपण हा बंधारा पूर्ण पाण्यामध्ये होता, पाण्यामध्ये बुडाला होता आणि वाहतूक ठप्प होती मित्रांनो अक्षरशः. एका तऱ्हेने पाणीचा प्रवाह.
अहो इतका पाण्याचा आहे आता, तुम्ही बघू शकता वाहतंय किती पाणी दना दना दना.
हा
मित्रांनो बघा लाईव्ह किती
लाईव्ह दोघं आहेत, जास्तीत जास्त लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा.
जास्तीत जास्त लाईव्ह चला.
तुमच्यासाठी आम्ही खास व्हिडिओ बनवत आहे. प्रत्यक्ष लोकांना
आपण एक आठवड्यात आज लाईव्ह घेतलेला आहे. आपल्या थोड्याशा कामासाठी आपण थोडे बाहेर गेलो पुण्याला, त्याच्यासाठी आपल्याला लाईव्ह घेता आलं नाही, व्हिडिओ टाकले.
पुणे कोल्हापूर ठिकाणी आम्ही फिरायला गेलतो, त्यामुळे आठवडाभर आम्ही काय व्हिडिओ काढू शकलो नाही तुमच्यासाठी. पण आज तुमच्यासाठी व्हिडिओ काढत आहे खास.
आज यासाठीच आपण आलेलो आहे मित्रांनो, बघू शकता.
नंतर पाच मिनिटाचा होतो. अशा प्रकारे ना वाहन वाहतूक येत आहे जात आहे बंधाऱ्यावरनं.
बंद करतो आहे मी व्हिडिओ.
चला मित्रांनो, जास्तीत जास्त लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. एक मिनिट थांबा, लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा, बघू शकता. चला मित्रांनो, पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नेक्स्ट पाहा बघा. लाईक करा व्हिडिओ, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. चला चला.
साधा एक.